पालघर जिल्ह्यातून मोठी बातमी. जव्हार तहसील कार्यालयात लाच प्रकरणी खाजगी ऑपरेटरला अटक. जव्हार कुळ कायद्याच्या कलम 43ची अट शिथिल करण्यासाठी जव्हार तहसील कार्यालयात महसूल सहाय्यकासाठी 35,000ची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACB पालघर येथील एका खाजगी ऑपरेटरला रंगेहात अटक केली आहे. योगेश नरेश माळी असे या आरोपाचे नाव असून ही कारवाई 3 नोव्हेंबर रोजी करण्यात आली आहे. नेमके काय घडले? आरोपी योगेश नरेश माळी वय 29 वर्ष हा जांभूळविहीर जव्हार येथे राहणारा असून तो जव्हार तहसील कार्यालयात खाजगी ऑपरेटर म्हणून काम करतो. एका 43 वर्षीय महिलेला कुळ कायद्याच्या कलम 43ची अटक शिथिल करून घेण्यासाठी महसूल सहाय्यकाच्या वतीने माळी याने 35,000ची लाच मागितली. महिलेने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पालघर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर ACBने सापळा रचून माळीला लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या प्रकरणी जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. माळीवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988 सुधारित अधिनियम 2018च्या कलम 7 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी माळीला 3 नोव्हेंबर रोजी ताब्यात घेण्यात आले होते. या घटनेमुळे तहसील कार्यालयात भ्रष्टाचार मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. माळी याच्या अटकेमुळे या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा तपास ACB कडून केला जात आहे.